पागल झाले. मला बोलायची बी अक्कल नाही, नक्कल करण्यापुरती बी अक्कल नाही. राजकारणामध्ये खोटं बोलावं ते गोळेगावचा शिकण्याचा केंद्र दिसतो मला. आज आपण जे बघतोय, लाईटचे ऊर्जा विभागातून मोळा, वडोदचाता, केळगाव, बोरगाव बाजार, ल्याकडी, मंगरूळ, शिवना, जामटी, गोनेगाव हे 33 केवीचे उपकरण मंजूर करून घेतले. ज्या ठिकाणी 63च्या डीपी आहे, 100च्या दिव्या. आणि त्यानंतर ज्या वेळेस मी 2 जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तर उरले सुरले सर्व छोटे मोठे 700 कामं फक्त 800 कोटी रुपयाची जिल्हा नियोजन मंडळ मधून आणून पूर्ण. यामध्ये मी भोमरे साहेबांचाही आभार मानाल का भोमरे साहेबांनी मला पालकमंत्री होताना मदत केली, जयस्वालजीने मदत केली, सर्व शिवसेनेच्या आमदारांनी मला पालकमंत्री बनवण्याचा पहिला मी अल्पसंख्याक समाजाचा औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री, शेवटचे औरंगाबादचे पालकमंत्री भोमरे साहेब आणि पहिला संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री अब्दुल सत्तार, हे भी इतिहास गवाह राहील याला. देखो, गरीब आदमी है लेकिन जज्बात कितने हैं. गरीबों का जो दुआएं रहती है, आशीर्वाद रहता है. अरे ये हमारी बहनों के बारे में मैं बताता हूं कि जो बहनें बैठी है इनको अभी जैसा नेशनल सूतगिरणी का पहला धागा निकलेगा वहां बहनों के 2000 बहनों के हाथ को काम मिलेगा. वहां बहन तिकडचा रामेश्वर खराब झाला का सिद्धेश्वरचा पाट रात्री गेला. एक चाबी यांच्याकडे आहे, दुसरी चाबी भोकरदनला आहे. कधी उदार साहेबाकडे नाही येणार ते, शहराचे ग्रामीणकडे ती आली ना चौकशी, अरे मला काय जेलमध्ये बसवणार, जो तुमच्या समोर उमेदवार दिला त्याला पहिले जेलमध्ये जाऊन बसावं लागल. 3 कोटी 5 लाख रुपये एकरी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना बसावं लागल. राजकारणामध्ये बदनाम करणं फार सोपं आहे. मी एकदा विधानसभेमध्ये बोललो होतो, अजीत दादा विरोधी पक्ष नेते होते, मैं बोला अरे दोस्त, गलतियां तो सबसे होती है, हमारी छप जाती है, तुम्हारी छुप जाती है.
पहा तुम्ही, मी थोडा भी कधी शब्द भी इकडे तिकडे गेला तर लगेच ब्रेकिंग न्यूज, वर्तमान पत्र, जसं का मला फाशी होणार आहे. इतका वेड्याचा बाजार आहे. एक ती शपथपत्रामध्ये घोळ, आता आले अडचणीमध्ये, अरे कमाल झाली. अरे मी BA FY लिहिला तर फार त्रास झाला, त्याच्याही कोर्टामध्ये केस, कोर्टाने त्याला चपरक मारली, ते रद्द करून टाकलं त्याची याचिका आणि फाईन केला 50,000 रुपये. BA FY Chape sir आहे, कोणी जाऊन विचारायला पाहिजे. मी चापे सरला विचारलं, सर्व MA लिहू लागले, BA लिहू लागले, मी काय लिहू? आणि सत्तार तू BA FY लिहून टाक. ते कधी 1983 मध्ये पहिली ग्रामपंचायत लढली मी आणि पहिली ग्रामपंचायत मध्ये शपथपत्र दिला, ॲफिडेविट दिला कमी BA FY. तर विद्यापीठाकडून 4 कमिट्याच्या चौकशा झाल्या. विद्यापीठाने सांगितलं का त्यांचा BA first year मध्ये ऍडमिशन होता, त्यालाच BA FY म्हणतात. परंतु यांना किती माझा विरोध करण्याचा, दोष करण्याचा जलोशी आहे, याला जलोशी बोलणार, जलोशी, जळण. काय एक साधा माणूस, सिंपल माणूस, अल्पसंख्याक माणूस, छोट्या समाजाचा माणूस या राज्यामध्ये 5 मंत्र्याच्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या लाईन मध्ये कसा बसतो त्याचं दुःख नाही. यांना वाटतं का यांची जागीर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजीने जे मताचा अधिकार दिला ते एक मताचा अधिकार, आणि टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी, आमची गरीब बहीण असल, निंदणारी, खुरपणारी, एखादा बांधव असल, मजुरी करणारा, त्यालाही एक मताचा अधिकार. म्हणून एक मत आहे, म्हणून तर आम्ही एक नंबर आहे. त्या नंबराचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. बाबासाहेबाचा बी त्यांच्याकडे चालू आहे नियोजन. बाबासाहेबाचे अनुयायीची मतं फुटतील, कोणीतरी चणे खाईल, इतकं सोपं काम आहे का ते? हे पहा ना, एक काय इकडे सर्व गल्ल्या गल्ल्यामध्ये पाठीमागे तितकेच लोक आहेत, इतके हजारो लाखो लोक माझ्या एक शब्दावर ज्या वेळेस येतात त्यावेळेस आजच निर्णय लागला 23 तारखेची.